हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी सुंदर असा मिनी कासव कसा बनवायचा हे शिकवणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही माझं दुसरं व्लॉगिंगचं चॅनल पाहिलं नसेल तर त्याचं नाव भाग्यश्री रेसिपीज आहे, एकदा नक्की चेक करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर जास्त वेळ न करता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन दोन कलरची लोकर घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा बारा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे आणि एक आपल्याला कात्री लागणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, खालची साईड विणायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक मॅजिक रिंग विणून घेतलेली आहे आणि मॅजिक रिंगमध्ये आपल्याला तीन साखळ्या विणायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. ह्या मॅजिक रिंगमध्ये टोटल आपल्याला पंधरा खांब विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि हा शेवटचा पंधरा. आता पंधरा खांब विणल्यानंतर आपल्याला ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आहे, एकदम घट्ट ओढायची आहे. आणि जो हा तीन साखळीचा पहिला खांब आहे, ह्या पहिल्या खांबामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि दुसऱ्या राऊंडसाठी काय करायचं, तीन साखळ्या विणायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि सोबतच हा धागा कव्हर करत करत आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर दोन दोन खांब असं विणायचं आहे. आणि धागा यासाठी कव्हर करायचा आहे की आपल्याला एक्स्ट्रा शिवण्याची मेहनत लागणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला धागा सुद्धा सोबतच कव्हर करत घ्यायचा आहे. आणि टोटल आपल्याला तीस खांब विणून घ्यायचे आहेत.
तर इथे पूर्ण मी तीस खांब विणून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी दुसऱ्या राऊंडसाठी तीस खांब विणून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कासवाचं तोंड, हात, पाय, शेपटी बनवायची आहे. तर तोंड बनवण्यासाठी काय करायचं, एक दोन तीन साखळ्या घ्यायच्या आणि तीन साखळ्या घेतल्यावर सुईवर वेढा घ्यायचा आणि तिथूनच आपल्याला काय करायचं, पाच सुईवर वेढ घ्यायचे, एक दोन तीन चार आणि हे पाच. पाच घेतल्यानंतर सर्व धागे एकत्र काढून काय करायचं, एका साखळीने जॉईंट करायचं आणि परत एक दोन तीन साखळ्या घ्यायच्या आणि तिथेच आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे या पद्धतीने. हे झालं आपल्या कासवाचं तोंड. तर आता काय करायचं, पुढच्या पाच खांबावर पाच स्लिप स्टिच करून घ्यायचे, एक दोन तीन चार आणि पाच. पाच खांबावर पाच स्लिप स्टिच केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पाचव्या खांबावर परत एक दोन तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब घ्यायचा, परत सुईवर धागा घ्यायचा आणि सुईवर धागा घेतल्यानंतर आपल्याला तीन वेळेस सुईवर वेढा घ्यायचा आहे. जसं इथं पाच वेळेस घेतला तसं इकडे तीन वेळेस, एक दोन आणि तीन. आता परत हे पूर्ण धागे एकत्र काढून साखळीने जॉईंट करायचे आणि परत एक दोन तीन साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचं. आता परत पाच खांबावर एक पाच स्लिप स्टिच करायचे आणि एक पाय करून घ्यायचा या पद्धतीने. तर इथे पाहू शकता मी दुसरा पाय बनवल्यानंतर परत पाच खांबावर पाच स्लिप स्टिच करून घेतलेले आहेत. आता आपल्याला शेपटी बनवायची आहे. तर शेपटी बनवण्यासाठी काय करायचं, तीन साखळ्या घ्यायच्या आणि दोन वेळेस सुईवर वेढा घ्यायचा. दोन वेळेस सुईवर वेढा घेतल्यानंतर ह्या धाग्यातून काढून दोन वेळेस एक एकदा काढायचं, परत दोन वेळेस आणि परत दोन वेळेस, म्हणजे हा हाफ ट्रिपल क्रोशा आपला झाले सॉरी ट्रिपल क्रोशा झालेला आहे. परत तीन साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी शेपटी बनवलेली आहे. परत आता एक दोन तीन, चार आणि पाच. ह्या पाचव्या खांबावर परत आपल्याला पाय बनवायला घ्यायचा आहे या पद्धतीने. परत इथे पाच स्लिप स्टिच करायचे आणि इथे एक हात बनवायचा आणि परत हे पाच स्लिप स्टिच करून इथे आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी कासवाची खालची बाजू बनवून घेतलेली आहे. आता हा जो धागा आहे हा धागा आपल्याला मागच्या साईडने घ्यायचा आहे, कारण दुसरी बाजू आपण या साईडने जॉईंट करणार आहोत. तर त्या अगोदर काय करायचं, इथे मी दुसऱ्या कलरची लोकर घेतलेली आहे. तुम्हाला जर एका कलरमध्ये बनवायचं असेल ते सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण एका कलरमध्ये उठून दिसत नाही. तर मॅजिक रिंग विणून आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि परत आपल्याला ह्या मॅजिक रिंगमध्ये पंधरा खांब विणायचे आहे, जसं आपण अगोदर विणलं होतं त्या पद्धतीने. तर मी पंधरा खांब विणून घेते आणि मॅजिक रिंग बंद करून आपल्याला पहिल्या खांबामध्ये स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पंधरा खांब विणून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे टोटल आपले तीस खांब तयार होतील. आणि सोबतच हा धागा सुद्धा आपल्याला हायर करत जायचा आहे या पद्धतीने. तर टोटल आपल्याला तीस खांब विणून घ्यायचे आहेत. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर दोन्ही सुद्धा आपले तीस तीस खांबाचेच आहेत, फक्त हे विणताना थोडंसं ताणलं गेलेलं आहे म्हणून थोडं मोठं दिसत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथून या पद्धतीने पकडायचं आहे आणि ह्या शेवटच्या खांबातून आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने प्रत्येक खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. कुठेही स्किप वगैरे न करता या पद्धतीने आपल्याला प्रत्येक खांबावर स्लिप स्टिच करू करून घ्यायचं आहे. आणि स्लिप स्टिच करताना जर येलो धागा वरती येत असेल तर ते येऊ द्यायचं नाही, कारण वरतून छान दिसत नाही. ब्लू धागा खालच्या साईडने या पद्धतीने शिवल्यासारखं येईल. तर असंच पूर्ण मी इथपर्यंत स्लिप स्टिच करणार आहे. आणि इथपर्यंत स्लिप स्टिच झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला रुई वगैरे घालायची आहे, म्हणजे कासवाचा व्यवस्थित शेप येईल आणि हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. थोडंसं आपल्याला हवं वाटलंच तर थोडंसं ताणवायचं वरचं आणि प्रत्येक खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करत जायचं. तर मी ही पूर्ण कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण हा कासव शिवून घेतलेला आहे आणि पाहू शकता किती दिसायला सुंदर दिसत आहे आणि फिनिशिंग सुद्धा पाहू शकता. आणि खालच्या साईडने इथे पाहू शकता पूर्ण ब्ल्यू कलरची शिवल्यासारखी लाईन आलेली आहे आणि वरच्या साईडने पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. फक्त आता याला दोन काळ्या कलरचे मणी वगैरे लावून याचे डोळे तयार करायचे आहेत. आणि याचा उपयोग तुम्ही एखादं चाबी रिंग लावून सुद्धा किचन सारखा सुद्धा करू शकता किंवा लहान मुलांना खेळायला सुद्धा देऊ शकता. खूप सुंदर आहे, पाहू शकता. आणि विणायला सुद्धा तितका सोपा आहे, अगदी झटपट दहा मिनिटात विणून होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.